तो चलिए शुरू करते हैं।
चला फायनल मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर जो पण नवीन आहे प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आज दिवस सहावा आहे आपला, डेली व्लॉग बनवतोय आपण. तर चांगला सपोर्ट भेटतोय, फक्त लाईक वगैरे करत नाही तर लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. बघू केवढ्या लवकर आपले तीन हजार सबस्क्रायबर होत आहेत. तर आता मी आहे गावी मामाच्या इथे. तर आलो आज म्हणजे सकाळीच आलो इथे, I think दहा वाजता कणकवलीला आलो आणि इथून मग पाऊस पण चालू आला, त्यामुळे थोडा लेट झाला इथे यायला. तर बरोबर बारा वाजले इथे येईपर्यंत, त्यामुळे आता फ्रेश वगैरे झालो आणि मामा I think कुठेतरी गेला आहे काम करायला. तर मी इथून जाणार डायरेक्ट सोनवड्याला. किती वाजता माहिती का, अडीच वाजता जाईल, अडीच वाजता इथून जाईल निघेल. बट बघू आता बसला किती गर्दी आहे किती नाही. I hope नसली पाहिजे इथून पण जाताना. तर let's see, मामाचं घर दाखवतो तुम्हाला कसं आहे काय कुठे, मी कधी दाखवलं नव्हतं बट या व्लॉगमध्ये दाखवतोय. तर पूर्ण व्लॉग बघा, मजा येणार आहे आजच्या व्लॉगमध्ये, डेली व्लॉगमध्ये. तर चला तुम्हाला फर्स्ट टाईम म्हणजे पहिला वन प्लस वन रूम आहे मामाची, तर ती रूम म्हणजे दाखवतो तिथून कसा व्ह्यू येतो पूर्ण, म्हणजे बघा लय भारी वाटेल. बघा फुल एकदम चिल शांत एकदम. आणि दुसऱ्या मामाचा रूम तिकडे जवळ, आणि एक मेन घर ते वरती आहे, जर बघू तिकडे जायला भेटलं तर. बघा ना काय एकदम. आणि खालचं पण दाखवतो तुम्हाला प्रॉपर जाऊन कसं काय झोपाळा वगैरे आहे, लय भारी वाटतो असा व्ह्यू. गावी आल्यावर हाच जो सौंदर्य आहे ना, तर लय भारी वाटतो. पण तिचं काम चालू आहे. I think मला पण काही त्यात आयडिया नाही, बघू काय बनवतोय गपचूप इथून. त्याच्याबरोबर विठ्ठलदा. खालसून व्ह्यू बघा एक नंबर, गिरण प्लस बावडी, पाण्याचं काहीच टेन्शन नाही. पेटीचंच काम चालू आहे. हे काय भात आहे का तो?
हा बस पेटीचं काय हार्मोनियम हार्मोनियम पेटी
पेटी बन आता नवीन बनवतोय का पेटी?
रिपेरिंग चालू आहे.
रिपेरिंग. आणि ती पेटीचा काय आला?
रिपेरिंगच.
रिपेरिंगच. अशी बनवायची असेल तर किती म्हणजे
हातपेटी बनवून गेले तर पंधरा हजार रुपये होतात ते हातपेटीचे.
हात पेटीचे किती? पंधरा हजार,
हे आहे ना, हिचा हिचे सोळा हजार रुपये होतात.
सोळा हजार
सोळा हजार ती नाही म्हटलं तरी साठपर्यंत जाते.
प्रॉपर बनवायची असेल तर.
हा टॉपर.
पेटी रिपेरिंग आहे, पेटी रिपेरिंगला हे आता याला जॉईन करणार आहे ना? कुठे लावणार? वरती.
पाठीमध्ये
तर एक पेटी रिपेरिंग करायला दिवस किती टाइम लागतो म्हणजे?
रिपेरिंग दोन दिवस लागतात.
दोन दिवस?
हा, दोन दिवस.
आई शपथ, एका पेटीला दोन दिवस रिपेरिंग. दोघं जण लागतील ना एक पेटी रिपेरिंग करा?
हो, दोघं जण.
फर्स्ट टाइम बघतोय पेटी रिपेरिंग करताना. आता हे सगळं प्रॉपर जॉईंट व्हायला किती वेळ लागतो याला प्रॉपर?
तरी एक तास लागतो.
एक तास. आता इथून आता अडीच वाजले आहेत, तीन वाजेपर्यंत आपल्याला तिकडे पोहोचायचं आहे बस स्टॉपवरती. आणि पहिला मंदिरात जाणार आहे, तिकडून बस स्टॉप, तिकडे बस स्टॉपवरती सोडेल मामा. पाऊस थांबला पाहिजे यार, पाऊस थांबला, पाऊस चालू झाला आहे, निघालो. आणि पण एवढा मोठा पाऊस नाही, बट ठीक आहे, जाऊ, काय नाही. हां चला बाय बाय, चाललो. हा नवीन घर बांधलाय मामानी, जास्त वेळ थांबलो नाही यावेळी.
ही ही मामाची पोरगी आहे.
ही मामाची पोरगी, चले मामी. ही गिरण आज बंद आहे, जास्त दिवस थांबलो नाही यार, नाही तर यावेळी थांबायचा विचार होता भरपूर दिवस, बट थोडा कामाच्या हिशोबाने जावं लागणार आहे. चला झालोय, पाय पडायचा होता, पाय पण पडला, जी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे आपली. आता डायरेक्ट इथून जाऊ बस स्टॉपला. ही डायरेक्ट कामावरून आली इथे, आता मामा सोडणार आहे मला बस स्टॉपला. ही स्पेशल गाडी घेतली आहे का हिने. गेर आहेत का पाठी आहेत का पुढे आहेत गेरीला? <laughs> पाठी गेर आहेत का पुढे गेर आहेत? हां ठीक आहे, मध्ये गेर आहेत. ही वेगळी स्कूटी आहे, लावून घेतलेत मध्ये गेर. पा मोर्या.
आनंद आमका नाही तो, आमचा एक गणपती आणि तो खरं लांब गया.
बाजारपेठ आहे कणकवलीची. तर जाताना जस्ट भरपूर गणपती भेटले, हा बट पाऊस होता त्यामुळे मोबाईल काढला नाही, बट कोई बात नाही.
काय बियायचं बरे पन्नास घरातो एक गणपती वरवडा.
एन्जॉय.
पन्नास घरात एक गणपती.
सुख असतं सुख. आता बघू बस स्टॉप नक्की.
पण आठ वर्षांनी वर्षाला पंचवीस.
चला आलो आता बस स्टॉपला, बघू बस भेटली पाहिजे. I think भेटेल, कारण की लवकर आलोय. बसचा टायमिंग तीन वाजताच आहे. चला तर आता आलो आपण बस स्टॉपच्या इथे, कणकवली बस स्टॉप. तिथे जाऊन आता मला चेक करावं लागेल बस आहे का नाही. आणि पाऊस पण भरपूर आहे, छत्री पण नाही आणली. पहिला जाऊन बस चेक बस आहे का चेक करावं लागेल. हे बघा आलं तर बस स्टॉपला, गर्दी तर बेकार आहे. पाऊस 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 पाऊस. भरपूर वर्षां महिन्यानंतर आलो, वर्षानंतर नाही महिन्यानंतर, गणपतीनंतर गणपतीनंतर लग्नाला आलेलो, बट आता गणपतीला आलोय परत. बघा साडेतीनचा टायमिंग आहे. या ही जी बस लागली आणि तिकडे बस लागणार आहे, त्यामुळे आता आपल्याला इथे थांबावं लागेल. इथे थोडा टाइमपास करू, जागा पण नाही कुठे बसायला. इथे जागा आहे ती जागा पकडतो. साडेतीनला बस लागेल बरोबर, पावणे तीनला. काय साडेतीन वाजून गेले आहेत, बट अजून बस नाही आली. बट पाऊस नेक्स्ट लेवल, थांबायचं नाव नाही घेत आहे. भरपूर पब्लिक थांबली आहे. ही अर्धी पब्लिक वाटतं सोनवड्याची आहे असं वाटतं, एक पण ओळखीचा नाही माझ्या. आणि तिकडे गणपती बसवलाय, जर तिकडे गेलो तर गाडी येईल, मग आतमध्ये चढायला नाही भेटणार. साडेतीन वाजून गेले चार, कधी यायची गाडी? फायनली आता आपली लालपरी आलेली आहे एक तासानंतर. बरोबर निलेश गावडे, भरपूर किती चार पाच वर्ष झाली असेल ना, चार पाच वर्षानंतर भेटला पाहिजे. आम्ही एकत्र कॉलेजमध्ये होतो, बट एवढा टायमिंग नंतर भेटलो ना आम्ही फर्स्ट टाइम. तर आता जस्ट एक तासानंतर गाडी आली. आपले त्या कंडक्टरने बोललेले सव्वा तीनपर्यंत येईल, बट ही गाडी आली आहे स साडेचारला गाडी आली. आता बघू सोनवड्यात किती वाजता पोहोचणार आहे. तर I hope लवकर पोहोचली पाहिजे. लाल परी, लाल परी, हॅलो ब्रो. चला फायनली गाडी निघालेली आहे इथून. लाईट पण आली बे, लाईट वगैरे आहे वाटतं बसमध्ये पहिल्यांदा. साडेचारला बरोबर गाडी निघाली आहे. सोनवड्यात किती वाजेपर्यंत पोहोचेल काय आयडिया नाही आता. बसायला जागा नाही भेटली काय काय जणांना. तर चला फायनली मित्रांनो आलोय आपण आता सोनवड्यात. तर बरोबर एक तास झाला, साडेचारला निघालो आपण तिथून कणकवली बस स्टॉपवरून. आणि आता बरोबर साडेपाच वाजले, साडेपाच. तर चला जाऊ. तर कोण कोण आले काय माहीत. अरे आबू शेठ, नयन पण आहे इथे, आहे जाम जण आहे इथे. नशीब जसं खाली बसमधून एंट्री केली तर पाऊस नाही भाई, पाऊस असतो तर भिजत जावं लागलं असतं यार. जाऊन बघू किती तयारी झाली आहे किती नाही.
ना गणपती पूर्ण होणारच नाही भाई, अजून रंगकाम चालू आहे,
तुझ्यासाठी ठेवलं पैसे.
भरपूर बाकी आहे बे अजून.
तुम्हाला चालू आहे माझं आता.
तू कधी येतोस त्याच्या
फक्त एकच बाकी आहे का आता?
हम्म, आपलंच बाकी
नाही तर टिक्का बाकी आहे अजून.
तो त्याचा आहे ते.
अरे यार, जाम काय काय बाकी आहे
पोरं काम करत नाही माझ्याशिवाय. हं?
ते तर दिसतोय आता मला. मला वाटलं झालं असेल, कोणतरी बोललेला मी पर्यंत होतला सगळा, कोण बोललेला समजा बाहेर. मला आता सगळ्यांना टी टाइम झालेला आहे, सगळे दमले आहेत फुल एकदम काम करून. ह्या गणपती रात्री आज पूर्ण रात्र जाणार आहे
धंदा कसा भाव तुला
आणि या गणपतीचं पूर्ण काम मी करणार आहे. म्हणजे पूर्ण म्हणजे समजून जा की फक्त जे काळा काळा घालायचं ना, काळा कलर मारायचा आहे ते मी मारणार आहे. बाकी कोण बाकी कोण करणार आहे?
सिद्धू.
हा बघा, हा करणार आहे सिद्धेश मिस्त्री.
हं? गणपती सिद्ध आहे.
फक्त मी काळा कलर मारणार आहे. काळा कलर मेन असतो, ते प्रॉपर करता आलं पाहिजे, ते मला देतो फक्त.
त्याच्या वगैरे मी देणार आहे.
<laughs> हा हा ते सगळं माझ्याकडे आहे.
त्याच्या वगैरे मी देणार आहे सांग. कारण त्याचे मालक आहे.
आणि हा बघ, हा कोण, हा हा कोण मॅनेजर, सुपरवायझर, बरोबर चालू आहे का नाही काम.
कोण?
बट ह्या गणपतीचं पण अर्ध काम मलाच करायचं आहे.
हे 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 युवा मालक आहेत म्हणतात हे.
हा हे युवा युवा मालक.
हा, युवा मालक, कारण त्यांचा गणपती येतो तो, तिकडचा गणपती त्यांचा येतो.
अच्छा अच्छा, हा बघा, हा गणपती हा करणार आहे.
त्यांचा आहे.
तर आता मी चाय पितो, सकाळपासून लय दमून आलो आहे.
फोटो नाही टाकले ना तुझ्याकडे जास्त आहे.
आता कुठचा कलर मारतोय?
पूर्वांच्या गणपतीचे फोटो टाकत ना कोण आपण स्टेटस नाही का?
लाल कलर घेतलाय, बट कुठे मारायचा काय माहीत. कुठे मारतोय लाल कलर?
लाल
काय उद्या काय
बॉडी कलर तयार आणले सचिन ते नाही.
शायनिंग
शायनिंग मार खातो ना बरोबर.
शायनिंग केलं असतं भेटत नाही कोणी काय.
थोडा नाश्ता टाईम झाला, मके खात आहेत पेंटर. आणि हा बघा इथं फोनवर बसून, म्हणजे ती विरारला बसून, विरारलात ना, विरारला बसून सांगतो हे झालं का ते झालं का. जरा भावा लवकर यायचा असतो.
काय यार?
हा बघ मी आल्या आला बघ, हे एक प्रभावळ, ही एक, बस एवढंच येतं मला, तेवढंच केलंय. आणि बाकी आहे आता ही एक प्र म्हणजे ही गादी करायची आहे, बघू भरपूर काय काय करायची.
दाखवता माणूस आहे गाडी ती
हा ते तुम्हीच करणार आहे.
सावध
बघ आता कसा काम करतोय, नेटवर्क गेला.
गेलं.
बा सिद्ध पण आहे, मेहनत भरपूर घेता काय घासता.
पण त्याचा गणपती आहे.
हा ह्यो पण त्याचाच गणपती आहे. आणि आतमधलं पण आता मेन मलाच करायचं आहे. हे बघा एक फुलं बिलं आता करून ठेवली आहेत, त्याला आता पूर्ण प्रॉपर कलर करणार आहे. ही बघ काकी, होय नाश्ता.
मके बिके लोक खातात.
जेवण वाढलं वाढतं.
आता जेवण वगैरे झालं, आता प्रॉपर गणपती पूर्ण आता म्हणजे नॉनस्टॉप काम चालणार आहे ते. आता कसं वाटतं का? पहिला स्टार्टिंगला ब्रशनी मारलेला ना धोतर थोडा नॉर्मल वाटत होता, एकदम खास नाही. बट त्यानंतर जो स्प्रेनी मारलाय ना, बादशाह वाटतं, बादशाह. धोतर हे बघा, सगळे बिझी आहेत. हा पण बिझी आहे. तुम्हाला एक दाखव, काका बघा काहीतरी बनवत आहेत. पूर्ण झालं तुम्हाला सांगेल काय, नाही तर सांगू लागतो. स्वामी समर्थ बनवत आहेत. हो, जेव्हा पूर्ण प्रॉपर बनेल ना तेव्हा पण दाखवणार तुम्हाला. तर आज किती किती दिवस लागतील काका अजून याला?
अजून किती आता थोडा आता काम फक्त फिनिशिंग करूची.
हां, आता फक्त फिनिशिंग बाकी आहे, होईल ते पण लवकर. मी पण काहीतरी एक वस्तू बनवणार आहे, ते अजून रिव्हील नाही करणार एवढ्यात, पण बनवणार आहे. चार इथं चार गणपती आहेत, आतमध्ये दोन, सहा, टोटल सहा गणपती आहेत. तुझं काय?
बाकीचे इकडे नाही आहेत मंडळात.
बाकीचे फोंड्याला ते झाले रिटर्न गेलेत ना. तू हवा चालू कर, हवा चालू कर, हवा बंद कर. पूर्ण आज रात्र जाईल. तीन तीन तरी वाजतील ना?
सहा.
काय सहा? अरे झोपणार का नाही रे?
आज नाईट आहे, नाईट.
नाईट आउट आहे वाटतं आज. मग उद्या किती वाजता उठायचा?
झोपायचंच नाही.
झोपत नाही उद्या.
दुपारी झोपायचं.
दुपारी झोपायचा, जेवायचा आणि आपण दुपारी किती वाजता जेवायचा?
किती?
साडेचार.
अरे देवा, साडेचार वाजता जेवायचं म्हणजे ते दरवर्षी आमचं असं असतं का?
हो, दरवर्षी तसंच आहे.
दरवर्षी दस वर्षी. आता अजून आतमधलं काम बाकी आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्ट मी घेतलं आहे, बट ते अजून एवढ्यात नाही, थोडा आरामात करू. प्रसादा गेला जेवायला. तर आता सगळं फ्री झालंच बरोबर, म्हणजे जे मेन मेन काम होतं ते झालं. आता सगळ्यात इम्पॉर्टंट काम म्हणजे डोळे उघडायचे आहेत. तीन गणपती जे राहिले आणि चौथा गणपती आपला. तर लेट्स आता दोन गणपती स्टार्ट केले आहेत नागेशने आणि प्रसादाने. आता मी मेन म्हणजे सोनेरीचं काम करतो आहे. पहिला जे सोनेरी घालतात ना त्याच्या आधी ते ऑइल लावायचं असतं, ते लावतो, ते इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. बस अजून काय नाही. हा बघा आपला कॅमेरामॅन आता हाच ना, सुदर्शन मेस्त्री.
भारी आहे.
लक्ष्मी लक्ष्मी सगळ्यात इम्पॉर्टंट.
मोस्ट इम्पॉर्टंट काम आहे सोनेरी म्हणजे काय खाऊ झाला ना.
नाही, तू करतो तर बरोबर.
अरे ती ताटली वर हातीत घे एक हाती.
रिस्क नाही घ्यायची काका, आरामात करायचा, आरामात करायचं काम.
किती मोठी बनवतलं.
असं जरा लेट झालंच आहे आपल्याला. कॉफी टाइम, कॉफी टाइम, कॉफीवाला आलाय.
चायवाला चायवाला चाय.
Special coffee, Nescafe.
काय?
काय
काय
आता आमची चुकी नाही ती.
आता आम्ही काय नाही करू शकत.
आता उलटी का?
झाले एका गणपती, दोन्ही गणपतीचे डोळे उघडून झालेत, फक्त
पावसात गळाच्या अगोदर खाऊन टाक.
वरणा पिऊ नको गे, वरणा पिऊ नको.
एक आणि हा एक,
अशी पी.
हे बरी झाली तर कोणाक दोन कप अजून एक्स्ट्राच कोणाक होय त्यांनी घेऊ शकतास.
टोटल दोन.
नाही तर बायको दाखवता नसल्या उठवा जाऊ, नाही तर माका तो विचारतो परत.
थांब थांब थांब, ऑफर आहे, ऑफर आहे,
उठ उठ.
बेस्ट आहे, भारी बनवली कॉफी, एक नंबर, फुल इज्जत.
तुझ्या आणि धाक मार.
एक आणि दोन, पहिला तो, नंतर लास्टला आरामात ह्या गणपतीचा फो डोळे उघडणार.
बाबा आधीपासून उठतले.
हा मस्त स्ट्रॉंग झाली. कडवट लाव
भारी झाली. आत्ताच मी हा, धन्यवाद बाबा, फुल इज्जत तुला.
Thank you तरी बरं लक्ष मेल्या. हा पैसे दे वीस वीस रुपये.
पैसा कल मिलेगा, काम होने, ये सब काम होने के बाद.
संडे
त्याला शंभर रुपये देऊन सांगत होता.
हा ते बघ तिथे ठेवले आहेत.
खिडकीवर शंभर रुपये तुझे घेऊन जा. पैसे ते घ्या आधी, थंड झाली का मजा नाही, मग गोड गोड लागतं.
हां घे घे, एवढं मनावर नको घेऊ, अजून तीन वाजवायचे आपल्याला.
तीन थोडे झोपातच नसतं आदल्या दिवशी.
आहे झोपातच नाही, गेलो का कॉफी परत एकदा येतली. चला फायनली सगळे गणपती कंप्लीट झालेले आहेत. वाजलेले आहेत अडीच. आता मकरचं काम चालू आहे, त्यानंतर आपल्या गणपतीचे डोळे उघडायचे आहेत. अँड अजून काय करायचं आहे? हां एवढंच आहे. सोनेरीचं होईल थोड्या वेळात. सिद्धेश मेस्त्री नॉनस्टॉप काम करतोय मगापासून.
हे बोल ना त्याच्यात त्याच्यात काय त्याच्या अगोदर ते इम्पॉर्टंट ते हे करताय तुम्ही काम केलं.
काय हां जे इम्पॉर्टंट काम असतं ना ते सिद्धेश मेस्त्री आता करतोय. मी पहिला करून म्हणजे अर्धं काम करून दिलं त्याला, तर अर्धं काम राहिलं ते करेल. आणि आतमध्ये बघा Sudarshan Mestri, man from Sonode, nickname Dadlya. Full दरवाजे बिरवाजे काय दरवाजे साफ करतोय.
खिडक्या साफ करते.
नाही इम्पॉर्टंट काम आहे ते पण, ते पण इम्पॉर्टंट काम आहे. नाही मित्रांनो, आता आपली मॉर्निंग झालेली आहे आणि काल म्हणजे दिवसभर जागा होतो, म्हणजे झोप पण पूर्ण नव्हती झालेली. आणि ज्यावेळी म्हणजे गणपतीचं पूर्ण काम झालेलं, बट अर्धं काम म्हणजे मेन डोळे उघडायचे होते, तर तेव्हा मी म्हणजे झोपलेलो, कारण की लय म्हणजे ज कंट्रोलच नाही होत होती मला झोप, त्यामुळे झोपलो. आणि सकाळी उठून बघतो तर पूर्ण म्हणजे गणपतीचे म्हणजे प्रॉपर झालेला होता, डोळे बिळे उघडून फेटा वगैरे झालेला घालून. तर तो व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पण बघायला भेटेल आणि इंस्टाग्रामच्या रील्सवरती पण बघायला भेटेल. तर I hope आप तुम्हाला जो दिवस सहावा होता तो ब्लॉग डेली ब्लॉगमधला आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन ब्लॉग डेली ब्लॉग बघायला भेटतील. तर भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.